नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि जसं तुम्ही बघू शकता, आपण आलो आहोत गावी गणपतीच्या निमित्ताने. तर आम्ही काल रात्री बसलो STनी आणि आज सकाळी 11:30च्या दरम्यान आम्ही पोचलो. त्यानंतर घरची साफसफाई नेहमीप्रमाणे करावी लागते, कारण घर आमचं बंद असतं. आणि आता तुम्ही बघू शकता की थोडं थोडं आता डेकोरेशन आज जमेल तेवढं आज करणार आहे आणि बाकीचं मोस्टली सर्व उद्याच करणार आहे. तर ह्या वर्षी मी एकच व्लॉग नाही करणार आहे नेहमीप्रमाणे. ह्या वर्षी व्लॉग 2-3 पार्टमध्ये असेल, कारण आपला पहिला व्लॉग असणार आहे जो गणपती येईपर्यंत, गणपतीच्या आगमनापर्यंत असेल आणि मग दुसरा व्लॉग हा गणपतीचा विसर्जनाचा असेल आणि तिसऱ्या व्लॉगमध्ये ह्यावेळी गौरीसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल पहिल्यांदा. तर मी सुद्धा बऱ्याच वर्षांनी गौरी पाहणार आहे, म्हणजे कशी असते गौरी, कसं तिला सजवतात ते सर्व तुम्हाला पाहायला भेटेल. कालच्या दिवसात आम्ही डेकोरेशन केलं ते तुम्हाला दाखवतो. तर इथे वरती थोडं गणपतीच्या वरती आम्ही पडदा सोडला आहे, छत केलं आहे आणि हा एक टेबल बनवला कालच्या दिवसात. तर आज आम्ही मोस्टली सर्व डेकोरेशन कंप्लीट करू.
त्याला हा पडदा लावायचा.
आणि ह्यावेळी हा नवीन पडदा आम्ही आणला आहे, तो लावणार आहे बॅकग्राऊंडला, बघू कसा वाटतो आहे. तर आजचा दिवस आहे आपल्याकडे पूर्ण डेकोरेशन करायला, कारण उद्याच गणपती येतात घरी. तर चला आता हळूहळू सुरुवात करूया डेकोरेशनला, तुम्ही बघत राहा आम्हाला. तर इतका वेळ लागला आम्हाला एक पडदा लावायला, पण प्रॉपर लागला एकदम. आता आपल्याला थोडेसे इकडे थोडा पडदा एक लावावा लागेल साईडनी आणि नंतर मग लाईटिंग वगैरे सोडू. तर कसा वाटला हा पडदा नवीन आमचा, कमेंटद्वारे नक्की कळवा आम्हाला. तर हा आमचा माळा आहे आणि इकडे पेटी असते जिथे आम्ही सर्व डेकोरेशनचं सामान ठेवतो आणि दरवर्षी ते वापरतो. तर यातूनच आपण काय काय लागणाऱ्या वस्तू आपण बाहेर काढूया. अशी फुलं आणि बरंच काय आहे यामध्ये बऱ्याच वर्षापासून. तर मगाशी आपण एक पडदा लावला, त्याच्यानंतर आम्ही बरंच काय काय केलं, तर बघू शकता तुम्ही.
तर इथे एक पडदा सोडला आहे आणि खाली असा साईडनी पडदा आहे. आता आपल्याला ही फुलं आहेत ती आपल्याला इकडे टाकायची आहेत, व्यवस्थित अरेंज करायची आहेत. ते आता मी सर्व दाखवत नाही बसणार, डायरेक्ट झाल्यावरतीच मी दाखवतो तुम्हाला. थोडंफार डेकोरेशन करून आम्ही पोचलो गणपती आणायला, जिथून आम्ही दरवर्षी गणपती आणतो. आणि तिकडे भरपूर छान छान सुंदर सुंदर अशा मूर्त्या होत्या. तर अशा प्रकारे आपण आजच गणपती आपल्या घरी नेतोय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
उघड, दरवाजा उघडा. ए, दरवाजा उघडा.
मंगलमूर्ती.
The next morning.
देहो सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके स्मरता गुणगाथा सर्वभक्ता गिरिजा कुमारांच्या हृदयांच्या हरता श्रवणी बळे देवारूप पाहता काये समाधान गंधर्व पूजा करावा तुझ वरवा सर्वनियकरं समर्पयाम नारायणादि समर्पयामि.
तर काल गणपती आपला घरात आणला, त्यानंतर मी काय शूट नाही केलं, कारण त्यानंतर मग डेकोरेशनचं सर्व काम होतं ते कंप्लीट केलं रात्री. रात्री लेटच झाला. तर अशा प्रकारे यावर्षीचं आपलं डेकोरेशन आहे. कसं वाटलं, आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आता किचनमध्ये मोदकची तयारी होते, ती बघूया कसे कसे मोदक बनत आहेत.
ना, इकडून घ्यायला
सांगायला समजत नाही.
तर इकडे दीप्ती इकडे हाताने मोदक करायचा प्रयत्न करते.
आणि हे पण दाखव.
काही मोदक बनवून झालेत आपले.
डिझाईन बघा.
आणि पप्पा इकडे साच्याने मोदक बनवत आहेत, मम्मी पण.
असा मोदक आपला तयार झाला आहे दीप्तीने बनवलेला.
हात हात असा कर, असा कर हात दिसायला पाहिजे. तुम्ही ऑर्डर करू शकता.
<laughs> दीप्ती पळून जाईल.
तुमच्या रिस्कवर तुम्ही ऑर्डर करू शकता.
तर जेवणाची आता तयारी होते. जेवण पूर्ण झालं की नैवेद्य दाखवू गणपतीला आणि मग आम्ही जेवून घेऊ. आज संध्याकाळी भजन असणार आहे आपल्या घरी आणि इतरांकडे पण असणार आहे, तर तेही तुम्हाला पाहायला भेटेलच. तर व्हिडिओ बघत राहा, तोपर्यंत येतो.
गणपती बाप्पा
मोरया. सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी के मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल माता वरबाई सजना संकल्पी पावावे माई रचावे वरवर्धन. जय देव जय देव. आरामात आरामात, मागे नका जाऊ. टँग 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 टँग.
थोडीशी मजा म्हणून आम्ही सर्वांनी डान्स केला, जसं तुम्ही आता पाहिलात. बारा डान्ससुद्धा केला आणि आम्ही गावात फिरलो, तर गावातील काही गणपतींचे फोटो तुम्हाला आता दिसतील, ते बघू शकता. आणि आता थोड्याच वेळात डान्ससुद्धा येणार आहे, बारा डान्स, आणि त्यानंतर मग भजन असणार आहे. तर तुम्ही आता भजन पाहिलंच असेल. ॲक्च्युली डान्स आलेच नाहीत नाचायला, पण भजन आत्ताच झालं. आणि आजचा ब्लॉग हा इथेच संपवतो. कदाचित मी कंटिन्यू केला तर उद्याचा पण ह्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला, नाहीतर हा सेपरेट दिसेल.
ही औषधांची पिशवी आहे,
<laughs>
औषधांची पेटी युनिक असल्यामुळे.
हे घेऊनच फिरावं लागतं हिला, मम्मीला. <laughs> आता सर्व भजन मंडळी गेलेत आणि आता दुसरीकडे गेलेत.
गेले बाबा.
आमच्या काकांचा पाय सांग काय झालं पायाला. पाय सुजले
बसून बसून
ना
बसून बसून
मुंगी आले.
मी ते पायरीवर पडलो असतो.
गारट्याने.
पूर्ण माझी जखडणी गेली ना तुम्ही मला का.
तुम्ही ना चप्पल काढून बसा कुठे, मग मी बघते.
हा, ते गार आहे ना.
तिथे पण सतीश पोचले पण.
आता कुठे खुर्चीवर नाही तर कठड्यावर बसा, खाली नका बसू.
बाबा.
नाही गेले तर ह्यांना लोक ठेवणारच नाही. पुढे लावले.
The next day.
Morya, Ganpati Bappa Morya.
तर आता गणपती आम्ही आता निघतोय विसर्जनाला आणि पप्पा इकडे फटाके वाजवत आहेत.
तो व्यक्ती उत्तर देत नाही, कृपया नंतर प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति को कॉल कर रही है.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना मोरया रे
मोरया, मोरया, गावाला आम्हाला बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा उंदीर मामा की
मोरया रे, मोरया, जय.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर उपशंधुराची, कंठी जय मुक्ता फळाची, जय देव जय देव
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा. अजून नाही, सावकाश पाण्यात जातोय आपण.
सावकाश.
सागर, आपण गणपती
1, 2,
याला काय?
3. अशा प्रकारे आपलं विसर्जन झालंय बाप्पाचं. तर काही गणपती आता येत आहेत मागून.
दोन वेळ झाला पाणी भरला होता. हा घर आहे ना, त्याचा अर्धा जोता गेला होता.
या पावसात.
हा तर संपूर्ण थोडस टोक दिसत होता. व्हिडिओ शूटिंग केली होती ना, लोकांनी दाखवली ना ते थोडस टोक दिसत होतं.
तर हा घर पावसात बुडलेला, एवढं पाणी होतं नदीला.
कारण त्या बोरगरच्या कॅन्टीन.
अशा प्रकारे आपला घरचा गणपतीचा सोहळा संपन्न झालाय विसर्जन वगैरे करून.
हो.
तर आता वाट आहे गौरीची.
बायको बायको
तर आता टाइम भेटला तर आपण धरणावर जाऊया, तुम्हाला धरणाची शूटिंग दाखवतो. तर काही गणपती आपले नदीवर गेले आणि आता काही गणपती आहेत ते धरणावर विसर्जन होत आहेत, ते आता पाहूया आपण. तर इकडे काही गणपतीचे आता निघालेत, ते आता ह्या साईडला विसर्जन होतील.
ड्रोन व्हिडिओ करत होतो ना,
हा,
हां,
तुम्ही असं असं करत होता.
ठीक आहे, तुला बघायला थोडंच बघायला भेटणार आहे.
ते बघते ते, अरे हा कोण आपला गावचा आहे.
तर गेल्या वेळी आम्ही होळीमध्ये आलो आणि तेव्हा इतकं पाणी नव्हतं, पण आता बघा किती पाणी आहे. पप्पा चाललेत वाटतं होडीच्या इथे. तर आता तुम्हाला दाखवतो दरवाजे कसे सोडलेत आणि पाणी कसं जात आहे बाहेर. किती एक दरवाजा सोडलाय,
एकच दरवाजा.
तर एकच दरवाजा सोडलाय आणि इतकं पाणी जात आहे.
ते ठेवलंय
तर आपल्या धरणाला 3 दरवाजे आहेत. तिकडचा पहिला दरवाजा उघडलाय फक्त आता.
हा, एक दरवाजा उघडलेला आहे.
तिकडे उघडला.
होडी चालली.
आवाज ऐका किती फोर्सने पाणी. आणि हे पूर्ण पण नाही दरवाजे उघडले, थोडेच उघडलेत. तर आता आपला हा गणपतीचा एक व्लॉग समाप्त होत आहे. बट हा पहिले मी सांगितल्याप्रमाणे हा एक नाही तर दोन व्लॉगमध्ये होणार आहे गणपती स्पेशल व्लॉग. तर हा त्यातला पहिला व्लॉगचा हा एंड आहे, कारण तुम्ही बघितल्याप्रमाणे आपल्या बाप्पाचं विसर्जन झालं. तर विसर्जनानंतर आम्ही जी शेवटची आरती असते ती घेतली सर्वांनी, पण तेव्हाचं शूट नाही केलं, कारण ती गणपतीची खाली जागा बघून आम्हाला सर्वांना जो वाईट वाटत होतं. त्यामुळे अजूनही घर खाली खाली वाटतंय, कोणतरी एक सदस्य गेल्यासारखं वाटतंय. तर हा व्लॉग तेच संपवतो. आणि एक ट्विस्ट आहे, उद्या आम्ही माटवणला जाणार आहे माझ्या आत्याच्या गावी. तर कदाचित तो एक छोटा व्लॉग ह्याच्यानंतर येऊ शकतो, किंवा तो नाहीच झाला तर मग डायरेक्ट गौरीचा व्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. तर आपण आता दीप्तीला विचारूयात, कारण आमच्या लग्नानंतरचा हा पहिलाच गणपती आहे. तर दीप्तीला विचारू तुला कसं वाटलं?
खूप छान वाटलं आणि एक्सपिरियन्स खूप छान होता. पहिल्यांदा फर्स्ट टाईम जबाबदारीने सर्व करण्याची वेळ आली होती, त्याच्यामुळे मग मम्मींच्या गायडन्सखाली मी केलं सर्व छान आणि मजा आली खूप.
आणि ह्याच्या आधी कधी घरात गणपती आलेला तुझ्या?
आमच्या घरी यायचा पण त्यावेळेस असं म्हणजे एवढं जबाबदारी नव्हती, आता थोडीफार आहे, त्याच्यामुळे मग आता अजून गोष्टी कळल्या खूप साऱ्या आणि एक्सपिरियन्स मिळाला छान.
आणि अगदी डेकोरेशन करण्यापासून एक मजा आली एकत्र करण्यामध्ये.
हो, सगळ्याच बाबतीत. हो, आणि काल आम्ही फुगड्या वगैरे पण खेळलो, ते तुम्हाला नेक्स्ट हा ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही.
तर ते तुम्हाला बघितलं असेलच तुम्ही ब्लॉगमध्ये.
तर आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. आता आम्ही बाप्पाला मिस करतोय, विसर्जन झालंय आणि काय नाही. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर आमच्या दोघांकडून तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. येतो.